हॅलो, मी Akshada Mayur Tonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे, आज आपण रेसिपी करणार आहोत लसूण शेंगदाण्याची चटणी. सो माझी एक फ्रेंड आहे बाजू, म्हणजे माझी नेबर आहे, तिने मला सकाळी ना जिलेबी आणून दिलेली आणि मी आता तिला मला डिश रिटर्न करायची आहे, तर काहीतरी अशी खाली डिश कशी देणार ना, असं मग विचार केला की ही माझी एक रेसिपी आहे ना, ती खूप टेस्टी लागते, चपाती भाकरी सोबत खूप सुंदर लागते. तर मी विचार केला की तिला ती रेसिपी करते, झटकन पटकन होते, सो तुमच्यासोबतही शेअर करते, सो तिलाही ती रेसिपी देईन आणि तुम्हाला तुमच्यासोबतही शेअर करीन. सो म्हणून मी विचार केला की आज लसूण शेंगदाणा खरडा, चटणी नाही खरडा आपण ह्याची रेसिपी बनवणार आहे. तर चला आपण डायरेक्ट किचनमध्ये जाऊ आणि रेसिपी काय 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 कशी करायची ते बघूया. ठीक आहे, तर चला तर चला आता आपण बघूया लसूण खरडा कशा पद्धतीने बनवायचा आहे. ठीक आहे, सो त्यासाठी प्रथम आपण टाकायचं आहे त्याच्यात तेल. सो इतक्या प्रमाणात मी तेल टाकलेलं आहे. ठीक आहे, तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, व्यवस्थित गरम झालं पाहिजे तेल. ठीक आहे, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं. ठीक आहे, नंतर त्याच्यात टाकायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. सो जितकी क्वांटिटीने तुम्ही बनवता त्या पद्धतीने तुम्ही विचार करून शेंगदाणे, लसूण, मिरची हे घ्या. ठीक आहे, आता व्यवस्थित शेंगदाणे तळून घ्या. शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपल्याला त्याच्यात टाकायचे आहेत मिरच्या. मी मिरच्याच्या अशा दोन तुकडे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि ते डायरेक्ट टाकायचे आहेत. मी काही छोट्या कापत नाही बसली आहे. ठीक आहे, आणि मी ह्या तिखट मिरच्या घेतल्या, पोपटी मिरच्या नाही घेतल्या, ह्या आपल्या ज्या तिखट मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, करते म्हणजे फ्लेम एकदम स्लो आहे, त्याच्यातच व्यवस्थित पोळून घेते. ठीक आहे, आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे ही इतकी लसूण, आणि लसूणही व्यवस्थित पोळून घ्यायची.
आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे एक साईडला थोडंसं तेल येईल, जे उरलेलं असेल ते असं येईल, असं तेल जमा करायचं एक साईडला आणि त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे, वेगळं एक्स्ट्रा तेल टाकायचं नाहीये बरं, थोडंसं हिंग, ठीक आहे. मग अगदी चिमूटभर हळद आणि अगदी चवीपुरतं मीठ, ठीक आहे. आणि हे थोडंसं असं हिंग आहे ना त्याच्यात, ते असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मीठ, हिंग आणि हळद, आणि then मग ते एकत्र परत एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा कधी हा खरडा करून इतका भारी लागतो ना, आणि भाकरी बरोबर तर ज्वारीच्या कुठल्याही भाकरी बरोबर इतका सुंदर, म्हणजे कधी गावी जाताय तुम्ही, गावी जाऊन जर तुम्ही हा खरडा करता आणि भाकरी सोबत शेतात जाऊन खाताय ना, तर काय मजा येईल माहितीये तुम्हाला. तर तुम्ही नक्की हा खरडा ट्राय करा, ठीक आहे. अजून दोन गोष्टी ऍड करायच्या आहेत त्या त्या पण मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. थोडंसं फ्रायच करत राहायचंय, कारण की ना शेंगदाणे करपू नयेत म्हणून, ठीक आहे. सो लसूण इतका असा व्यवस्थित असा पोळून घ्यायचा आहे आणि असा इतका लाल झाला पाहिजे. काही लसूण होतील, काही होणार नाही, तर टेन्शन घ्यायचं नाहीये. आणि शक्यतो ना एक टाइमच करून ठेवा, जेणेकरून तो ताजा ताजा खायला तो जो फ्लेवर असतो लसूणचा तो असा छान लागतो ना, तो तुम्ही बघू शकता. आता ना मी गॅस बंद केलेला आहे, ठीक आहे. आणि जे नॉर्मल कढई जे गरम आहे त्याच्यामध्ये मी ही परतते शेंगदाण्यांसाठी जरा जपून, पण शेंगदाणे पण त्याच्यासोबतच ते प्रॉपर परतले गेले पाहिजे. आधी परतून साईडला काढा शेंगदाणे, तसं करू नका, मग ती एक टेस्ट असते ना ती नाही येत म्हणून, कारण की मी ट्राय केलंय सो तो ती टेस्ट नाही येत तो त्या खरड्याला, ठीक आहे. आता हे थंड केल्यानंतर म्हणजे नॉर्मल थंड करायचं आणि मग आपल्याला मिक्सरला एक ते दोन अशा ह्याच्यामध्ये एक हे तीन तीन चार चार सेकंदासाठी, अगदीच एक दोन सेकंदासाठी असा खरड्यासारखं असं जाडसर मिक्सी करून घ्यायची आहे, ठीक आहे. सो आता आपल्याला ना मिक्सीमध्ये मी हे सगळं थंड झाल्यानंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात थोडासा लिंबू पिळायचा आहे. मी लिंबू लिंबातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि लिंबू थोडासा असा आपल्याला पिळायचा आहे. आणि आता आपण त्याच्यावर थोडी सजावटीसाठी कोथिंबीर टाकायची, ठीक आहे.
आणि ही डिश मी माझ्या फ्रेंडसाठी बनवली आहे. सो आता मी ती तिला देऊन येते, कारण की मी खाऊन झालेली आहे आणि अगदी झटपट बनणारी आहे. सो मला जेव्हा खायची असेल तेव्हा मी पटकन ताजी ताजी बनवेन. पण आता सध्या तरी ही मी माझी फ्रेंड आहे तिच्यासाठी बनवते.